नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे का जे काही महत्त्वाच्या गोष्टीत मित्रांनो ते एकोणतीस सप्टेंबर आधी केल्या तरच आपल्याला चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. मित्रांनो, आधी ह्या गोष्टी केल्या नाही तर आपल्याला चार हजार पाचशे रुपये हे विसरून जायचे आहेत. बघा, बऱ्याच जणांनी या ठिकाणी कमेंट केलेली आहे आपल्याला. बघू शकता मित्रांनो, लाडकी बहीण दादा मला अजून एक सुद्धा रुपया आला नाही. बघा, अप्रुव्हल झाला तरी एक सुद्धा रुपया आलेला नाही. त्याच्यानंतर पुढे कमेंट केली, सर मला एक सुद्धा हप्ता आला नाही, बावीस जुलैला फॉर्म या ठिकाणी झालेला आहे पण आधार पण लिंक आहे तरीसुद्धा या ठिकाणी आलेला नाही. नाही आला बघा, बऱ्याच जणांचा नाही आला, कोणाला सुद्धा एक एक रुपयासुद्धा आला नाही बघा. परंतु काही काहींना या ठिकाणी मित्रांनो पैसे मिळालेले आहेत. मित्रांनो बघा, या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये बऱ्याच जणांना या ठिकाणी जमा झालेले आहेत, काहींना पैसे आले, बऱ्याच जणांना पैसे आले नाही मित्रांनो. तर या ठिकाणी बघा, बऱ्याच महिलांच्या खात्यावर मित्रांनो चार हजार पाचशे रुपये या ठिकाणी जमा झालेले आहेत मित्रांनो. ट्रिपल हप्ता या ठिकाणी बघू शकता जमा झालेला आहे. आणि ज्यांचे पण पैसे आले नसतील त्यांनी अजिबात काळजी करायची नाही. काय करायचं काय नाही मित्रांनो मी तुम्हाला सांगणार आहे. चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर काय करायचं आहे, सबस्क्राईब करून घ्यायचं आणि अशीच योग्य माहिती तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. त्याचप्रकारे मित्रांनो व्हिडिओला लाईक करून घ्यायचं आहे मित्रांनो. ज्यांनी पण लाईक नसेल केलं लाईकच्या बटनावर टच करायचं आहे आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. आपण भरपूर फालतू चॅनल सबस्क्राईब करतो, परंतु ज्या ठिकाणामधून आपल्याला माहिती मिळते त्या ठिकाणामधून आपण सबस्क्राईब करत नाहीत. तर बघा, बऱ्याच जणांना आलेले आहेत मित्रांनो आणि तुम्हाला का आले नाही याचं कारण या ठिकाणी आता सापडलेलं आहे. सर्वांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं मित्रांनो. ज्यांना आधी सुद्धा एक सुद्धा हप्ता आला नाही त्यांना आजपासून म्हणजे कालपासून बघा चार हजार पाचशे रुपये बघा जमा होण्यासाठी सुरुवात झालेली. आणि ज्यांना मित्रांनो आधी तीन हजार रुपये जमा झाले त्यांना बघा एकोणतीस सप्टेंबरपासून बघा पंधराशे रुपये येण्यास सुरुवात होणार आहे. बघा, हे पण लक्षात ठेवायचं आहे. तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला वाट बघायची मित्रांनो, आपल्यासुद्धा खात्यामध्ये या ठिकाणी पैसे पडणार आहेत व्यवस्थितपणे. आणि ज्यांचे पडणार आहेत त्यांनी काय काय चेक करायचं आहे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे, पुढं बघू शकता मित्रांनो. तर या ठिकाणी बघा एकोणतीस बघा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता महिलांच्या खात्यामध्ये एकोणतीस सप्टेंबरला बघा जमा होणार आहे. रायगडमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये लाडकी बहीण योजनेच्या पैशाचे वाटप होणार आहे. तत्पूर्वी महिलांनी काही महत्त्वाच्या गोष्टी करून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो काही तिसरा हप्ता आहे तो महिलांच्या खात्यामध्ये एकोणतीस सप्टेंबरला जमा होणार आहे. रायगडमध्ये होणाऱ्या राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये लाडकी बहीण योजनेच्या पैशाचं वाटप होणार आहे. तत्पूर्वी महिलांना महत्त्वाच्या गोष्टी करून घेणे अतिशय महत्त्वाचे. बघा, एकोणतीस सप्टेंबर आधी नाही झाल्या तर महिलांना योजनेच्या निधीपासून बघा वंचित राहावं लागणार आहे, वंचित राहावं लागणार आहे. बघा, लाडकी बहीण योजना सुरू झाल्यानंतर महिलांना झटपट फॉर्म भरले होते, मात्र या नादामध्ये काय केलं, काही चुका करून बसल्या होत्या. या चुकामुळे त्यांना योजनेचा निधी मिळू शकला नाही. मात्र आता ज्या महिलांना निधी मिळाला नाही त्यांना आता एकोणतीस सप्टेंबरला येणाऱ्या तिसऱ्या हप्त्यामध्ये पैसे येतील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे अजून तुमच्याजवळ पाच दिवसाचा वेळ आहे. बघा, तुम्हाला जी काय आपली चूक आहे बघा ती सुधारता येणार आहे. यासाठी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, खरं तर अर्जामध्ये बँक तपशील बघा, अर्जामध्ये बँकेचा तपशील भरताना महिलांनी त्यांच्या चालू खात्याचा नंबर भरले होते, पण ज्या महिलांनी त्यांची ही खाती भरली होती ती खाती आधार लिंकशी जोडलेली नव्हती बघा, आधार कार्डला जोडलेली नव्हती, त्यामुळे महिलांना फटका बसला होता. आता त्यांना अर्ज दुरुस्ती करावी लाग लागणार होती. त्यामुळे आता आपल्याकडून अशी चूक झाली असेल तर आधी बँक अकाउंट जर अर्जात भरले असेल तर ते त्वरित बँकेशी जोडून घ्यायचे. दोन चार दिवसामध्ये ते बँकेशी जोडले जातात आणि माय आधार या वेबसाईटवर गेल्यावर ऑनलाईन देखील बँक खाते आधारशी जोडले जातात. त्यामुळे चार पाच दिवसामध्ये आपल्याला हे काम करता येणार आहे. आणि मित्रांनो हे पण लक्षात ठेवा, एकोणतीस सप्टेंबर आधी हे काम झालं नाही तर आपल्याला चार हजार पाचशे रुपये या महिन्यात तरी विसरावे लागतील. आता नवीन अर्ज भरणाऱ्यांनी देखील अशी चूक केली असेल तर त्यांना देखील पंधराशे रुपये मिळणार नाही आहे. त्यामुळे तुमच्याकडून जर अशी चूक झाली असेल तर लगेच आपल्याला ती चूक दुरुस्त करून घ्यायची आहे. तर बघा बऱ्याच जणांनी या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. तुम्ही म्हणता मीच काय पाप केलं, तर बघा आपल्या चुकामुळे आपल्याला भेटले नाही. तर इतक्या महिलांनी घेतला योजनेचा लाभ. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या आत्तापर्यंत जवळपास दोन कोटी चाळीस लाखापेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाले. यामध्ये बघा जुलै महिन्यामध्ये अर्ज करणाऱ्यासाठी एक कोटी सात लाख महिना ऑगस्ट महिन्यामध्ये लाभ देण्यात आला. तसेच एकतीस ऑगस्ट रोजी नागपूरमध्ये एक कार्यक्रम झाला, त्यामध्ये बघा बावन्न लाख महिलांना आम्ही या योजनेच्या माध्यमातून लाभ वितरित केला, अशी माहिती बघा आदिती तटकरे यांनी केली होती. आणि मित्रांनो सप्टेंबर असेल किंवा आतापर्यंत जे काही अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जाची छाननी सुरू आहे, म्हणजे जे काही चेकिंग चालू आहे बघा, ती जर चेकिंग पूर्ण झाल्यानंतर मला खात्री की दोन कोटीपेक्षा अधिक महिला यासाठी बघा पात्र ठरतील. आमचा प्रयत्न आहे की अडीच कोटी महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा, असे आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे बघा, त्यावर आपण महत्त्वाच्या योजना, सरकारी नोकरी आणि विविध प्रकारचे प्रश्नपत्रिका टाकत असतो, त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक टाकलेली आहे.